नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा बातम्यांमध्येही काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा, त्यामागील एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमात करत आहोत. आशिया चषक T20 cricket स्पर्धेतील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यानं भारतातील विरोधकांना नवं कोलीत मिळालेलं आहे. आता अचानक त्यांना पहलगाममधील 26 भारतीयांच्या झालेल्या हत्येबद्दल सहानुभूती वाटायला लागली. एप्रिलमध्ये जेव्हा ही घटना घडली तेव्हा हे सगळे विरोधक त्यात राजकारण शोधण्यात मशगूल होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा हे तर विरोधकांचे या सगळ्या निमित्ताने लक्ष आहेतच, पण रविवारी त्याची झळ चक्क अजित पवारांनाही बसली. Sanjay Raut यांनी आपल्या नेहमीच्या शिवराळ भाषेत अजित पवारांवर चिखलफेक केली. Sanjay Raut यांनी भारत पाकिस्तान सामन्याच्या निमित्ताने पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी त्यांना अजित पवारांबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर Sanjay Raut म्हणाले की तो मूर्ख राजकारणी आहे, तो अर्धा पाकिस्तानी आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. Ajit Pawar जर असं बोलत असतील तर त्यांच्या अंगातील रक्त पाकड्यांचं रक्त आहे. जर महाराष्ट्रातील एका मंत्र्याची भाषा असेल तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही. Ajit Pawar, जे 26 लोक गेले त्यात तुमच्या घरातलं कोणी असतं तर तुम्ही हे बोलला नसता. तुमचा एखादा ठेकेदार जरी त्यात असता तरी तुम्ही ते बोलला नसता, असं विधान Sanjay Raut यांनी केलं.
मुद्दा किंवा राजकारण करू नये, वेळ मिळाल्यास आपण ही सामना पाहणार असं ते म्हणत.
मूर्ख राजकारणी आहे तो. हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. Ajit Pawar जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? Ajit Pawar, ते 26 लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या 26 मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात रविवारी आशिया कपमधील 6वा सामना रंगणार होता. दुबईत होत असलेल्या या सामन्याला विरोधकांनी लक्ष्य केलं असून पाकिस्तानसारख्या दहशतवादाला पुरस्कृत करणाऱ्या देशाविरोधात असा सामना कसा काय खेळता येईल असा सवाल विरोधक विचारत आहेत. मीडियाने अगदी तीच भूमिका घेतलेली आहे.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानी संघाबरोबर सामना खेळू नये असं मत अनेक जण व्यक्त करत आहेत. याच मुद्द्यावर शिवसेना उबाठा गटाने राज्यव्यापी आंदोलनसुद्धा हाती घेतले. या दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी खेळाकडे खेळाच्या नजरेतून बघावं की न बघावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे असं म्हटलं. त्याशिवाय Ajit Pawar म्हणाले की या विषयाला भावनिक करता कामा नये. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर Sanjay Raut यांचं ते वक्तव्य आलेलं आहे. त्यांनी आपल्या भाषेची नवी खालची पातळी गाठलेली आहे. एकनाथ शिंदेंबद्दलही ते त्यापेक्षाही खालच्या भाषेत व्यक्त झाले आहे. हे सगळं होत असताना काही घटना समोर ठेवणं आवश्यक आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हा आशिया चषक T20 cricket स्पर्धेचा सामना आहे. त्या सामन्यात आपण खेळू नये अशी विरोधकांची भूमिका आहे आणि ती पूर्णपणे राजकीय आहे. Sharad Pawar यांच्या पक्षानेही या सामन्याला विरोध केला आहे. मग प्रश्न निर्माण होतो की Sharad Pawar हे तर भारतीय क्रिकेट बोर्ड अर्थात BCCI, आंतरराष्ट्रीय क्रिकेट काउन्सिल अर्थात ICC या क्रिकेट संघटनांचे प्रमुख राहिलेले आहेत. Sharad Pawar BCCIचे अध्यक्ष असताना भारताने 2007ची T20 world cup स्पर्धा जिंकली होती, हे आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली तो भारतीय संघ मुंबईत आल्यावर शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार झाला होता. त्यांची मुंबईत भव्य मिरवणूक निघाली. त्या स्पर्धेत अंतिम फेरीत आपण कुणाला हरवलं होतं? तर तो संघ होता पाकिस्तानचा. मग तेव्हा आपण त्याचा आनंद नेमका का साजरा केला होता? खरं तर तेव्हा आपण त्या अंतिम फेरीत पाकिस्तान असल्यामुळे खेळू नये अशी भूमिका पक्षाचे नेते म्हणून शरद पवारांनी का घेतली नाही? किंबहुना पाकिस्तानला पराभूत करत पहिली T20 world cup स्पर्धा जिंकणाऱ्या भारतीय संघाचं कोण कौतुक झालं होतं? तेव्हा आपण पाकिस्तानच्या विरोधासाठी स्पर्धेतून माघार घेणं शक्य झालं नसतं का? रविवारी जो भारत पाक सामना होतोय त्यात आपण जिंकलो तर देशभरात काय भावना असतील याचाही विचार केला गेला पाहिजे. Sharad Pawar हे 2011मध्ये ICCचे अध्यक्ष होते. तेव्हा भारतात वर्ल्ड कपचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याआधी 2008मध्ये मुंबईवर याच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. तरी आपण 2011मध्ये मोहालीत पाक विरोधात सामना खेळलो. तो सामना भारतातच होता. आताची जी लढत आहे ती अबुधाबीत होते. पण त्या सामन्यात आपण पाकिस्तानला पराभूत केलं होतं आणि तिथून पुढे आपण फायनललाही गेलो आणि जिंकलोही. या दोन्ही वेळेला Sharad Pawar हे BCCI आणि ICCचे प्रमुख होते. त्यामुळे आज खरं तर त्यांनी या सामन्याच्या बाजूनेच प्रतिक्रिया द्यायला हवी. मात्र आता सगळे गप्प आहेत. त्यावरून हे फक्त राजकीय आंदोलन आहे आणि ही राजकीय देशभक्ती आहे हे स्पष्ट होतं.
पाकिस्तानकडून दहशतवाद हा अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यासाठी वेळोवेळी आपण विरोधात भूमिका घेतलेली आहे. या दोन देशात आपण कोणत्याही क्रिकेट स्पर्धा खेळत नाही. फक्त अशा बहुराष्ट्रीय स्पर्धातच आपण खेळतो, तेही त्यांच्या विरोधातच खेळतो. युद्धाच्या मैदानावर जसा धडा आपण ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत शिकवला तसा धडा आपण क्रिकेटच्या मैदानावरही पाकिस्तानला शिकवत आलेलो आहोत. याबद्दल आपण भारतीय संघाचं, खेळाडूंचं वेळोवेळी कौतुकही करत आलेलो आहोत. भारतात पाकिस्तान विरुद्ध खेळायचं नाही, कोणत्याही दुसऱ्या देशात पाकिस्तान विरोधात खेळायचं नाही, ही आपली भूमिका राहिलेली आहे. त्याचं पालन होतच आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत उगाच भावनिक होऊन चालत नाही. पण Sanjay Raut यांनी थेट Ajit Pawar यांचं रक्तच पाकड्यांचं आहे अशी भाषा वापरली आहे. हे कितपत योग्य आहे? मग याच पाकिस्तान विरोधात आपण वर्ल्ड कप सामना जिंकलो, त्याच पाकिस्तानला हरवून आपण T20 world cup जिंकलो. त्यावेळी शरद पवारांच्या असलेल्या भूमिकेबद्दल Sanjay Raut यांनी बोललं पाहिजे. शरद पवारांच्या रक्ताविषयी सवाल Sanjay Raut यांनी उपस्थित केला पाहिजे. दुसरा मुद्दा असा की पाकिस्तान ज्या स्पर्धेत असेल तिथे खेळायचं नाही अशी जर देशवासियांची भूमिका असेल, अर्थात विरोधकांची भूमिका, तर मग जगभरातल्या सगळ्याच स्पर्धात आपण खेळणं बंद केलं पाहिजे. त्यात Olympic, Asian Games, Commonwealth Games, World Cup cricket, आशियाई क्रिकेट, वेगवेगळ्या ॲथलेटिक्स स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, सगळ्यातून आपण जोपर्यंत पाकिस्तान खेळत आहे तोपर्यंत खेळणार नाही अशी भूमिका घेतली पाहिजे. हे सगळ्यांना चालणार आहे का? अर्थातच खेळाडूंनी खेळणंच बंद केलं पाहिजे, कारण प्रत्येक स्पर्धेत असे पाकिस्तानी खेळाडू खेळणारच आहेत. सध्या भारत पाकिस्तान लढतीच्या निमित्ताने सामना पाहू नका, जिथे सामना दाखवतील ते रेस्टॉरंट, हॉटेल फोडा अशा घोषणा विरोधकांकडून दिल्या जात आहेत. त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. उद्धव ठाकरे यांनी याबाबत पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार मिलिंद नार्वेकर सुद्धा होते. ते तर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सदस्य आहेत. स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे MCAचे मतदार आहेत. मग या भारतीय संघातील मुंबईच्या खेळाडूंनी तात्काळ सामना सोडावा आणि परत यावं यासाठी कोणतं आवाहन करण्यात आलं? या सामन्यात मुंबईचा सूर्यकुमार यादव नेतृत्व करतोय, त्यांना ताबडतोब भारतात निघून यावं असं आवाहन या सगळ्यांनी मुंबई क्रिकेटच्या वतीने केलं का नाही? उद्या जेव्हा आपण विविध स्पर्धात पाकिस्तानला पराभूत करू तेव्हा या सगळ्या विरोधकांची भूमिका काय असणार आहे? ते त्याबद्दल आनंद व्यक्त करणार आहेत की गाल फुगवून बसणार आहेत, हे एकदा स्पष्ट व्हावं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.